काय काय चित्र सर्वात पहिले गुंजमध्ये इथे लहूजी वस्ताद नगर जे विस्तारित नगर आहे किंवा विस्तारित गाव आहे गुंज गावाचं तिथे आपल्याला सर्वांना माहिती आहे की सात महिलांचा सा जीव मी एका अपघातामध्ये एरीमध्ये अपघात झाला ट्रॅक्टरमधून त्याच्यामध्ये संचा जीव आता सर्वात पहिले इकडच्या लोकांना भेटून त्यांच्या समस्या त्यांच्यासमोर जे आढावे आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून प्रामुख्याने एक गोष्ट जी समोर आली आहे की हा दिसायला जर अपघात जरी दिसत असेल तरी जर आपण अभ्यास केला आणि जर तपासलं तर हा अपघातापेक्षा इकडे जो व्यवस्थेचा आणि इकडच्या लोकांना उपलब्ध असलेल्या गव्हर्नन्सचा जो अभाव आहे त्याच्यामुळे या लोकांना मृत्यूपडे ढकलण्यात आले ही परिस्थिती दिसतो म्हणजे एका बाजूला आपण दिसतोय की इकडे विजेचे काम नाही पाण्याची सोय नाही आहे आरोग्य केंद्र नाही आहे शाळा नाही आहेत साधा रस्ता नाही आहे गट्टी टाकून सुद्धा रस्ता मुरून टाकून सुद्धा रस्ता बनवलेला नाही इतकी वाईट अवस्था आपल्याला एका बाजूला दिसते त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसते की इकडे एक बचत गटाच्या नावाखाली चालू केलेला साऊ प्रायव्हेट मनी लेंडिंग किंवा ज्याला आपण मराठीमध्ये सावकारी म्हणतो ह्याच्या ना गटाच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या दरावरती सावकारी सुरुवात झाली आहे आणि त्याच्यामध्ये बरेच लोक ह्याच्या कर्जामध्ये अडकलेले आहेत आणि ते कर्जामधलं मुक्त वयला इकडच्या महिला दोन दोन वेळेस काम करत होत्या दोन दोन शिफ्ट किंवा दोन दोन पाण्यांवरती जाऊन काम करत होत्या आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस हा अपघात घडलेली घटना आहे कारण आपण जर एक एक क्रम जोडत गेला तर आपल्याला काय सरकारच्या आणि शासनाच्या व्यवस्था आणि सुव्यवस्था इकडे पोचल्या आणि त्याच्या अभावामुळे झालेला आहे एक मोठी दुर्घटना आहे आणि आम्ही सरकारकडे तातडीने मागणी करतो आहे की इकडच्या लोकांना जो तुम्ही सात लाखाचा मोबदला कबूल केला आहे तो त्यांना द्या तो सात लाखाचा मोबदला खरं म्हणजे एक कोटीपर्यंत वाढवून दिला पाहिजे गुंज गावातल्या शाहू लहूजी वस्तात नगर आणि इकडच्या आजूबाजू सगळ्याचे गाव आहेत इकडे मूलभूत जे गरजा आहेत पाणी आरोग्य केंद्र विजेच्या लाईन गावात आठ मिन किमान एक गावात एक हँडपंप एवढ्या तरी गरजा या इकडच्या सरकारने पुरवल्या पाहिजेत ही आमची प्रामुख्याने मागणी आणि त्याचबरोबर प्रत ज्या ज्या कुटुंबातनं एक, एक सदस्य किंवा ज्या ज्या कुटुंबामध्ये अपघात झाला आहे त्या कुटुंबांमधल्या एका व्यक्तीला हे सरकारी नोकरीवरती सरकारने शासनाने तातडीने लावावं हीसुद्धा आमची मागणी आहे आणि त्याचबरोबर इकडे सरकारनी मोबदला देईल शासनाने जेव्हा नोकरीवरती लावेल तेव्हा नवीन पण त्याच्या आधी वंचित बहुजन आघाडीचे श्याम भाऊ यांनी आता माझ्या कानात सांगितलं आणि त्यांच्याकडनं एक महत्त्वाची सूचना अशी आहे आणि त्यांनी एक प्रोग्राम असा घेतला की जितके जितके लेकर आहेत त्यांच्या घरी अपघात झाले त्या सगळ्या लेकरांची शिक्षणाची जबाबदारी वंचित बहुजन आघाडी घेणार आहे आपण आता लॅक ऑफ गव्हर्नन्स म्हणाला होता आणि जे त्यांनी गव्हर्नन्स जर आपण मिनिस्टर ऑफ गार्डन म्हणतो पालकमंत्री नाही ही खूप दुर्दैवी घटना बेसिकली कोणताही जेव्हा माणूस एक निवडणूक निवडून येणारा प्रतिनिधी असतो निवडून आलेला जो प्रतिनिधी असतो हे कर्तव्य असतं की जिथे कुठे अशी घटना होते खास करून पालकमंत्री त्यांनी लोकांच्या समोर यावं सरकारचे आणि शासनाचे कमी काय आहेत अभाव काय आहेत हे समजून घ्यावे तातडीने त्याच्यावरती ऍक्शन घ्या आणि तातडीने ऍक्शन नाही घेता आली तरी किमान की, कमीत कमी किमान इकडच्या लोकांच्या दुःखामध्ये सहभाग तरी दाखवावा एक माणुसकीच्या नात्यावर एवढी तरी आम्ही पालकमंत्र्यांकडनं एक अपेक्षा ठेवली होती आणि ती सुद्धाही पूर्ण होताना दिसत नाही पण म्हणायला होता की राज्यभरात राज्यभरात जे मायक्रो फायनान्स कंपनी आहे ते ग्रामीण भागात अनेक महिलांची पक्ष म्हणून काय येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा मुद्दा नक्की उचले आणि नुसता मुद्दा उचलणार नाही तर एक योजना आणि एक पॉलिसी लेवलचा सुझाव आम्ही महाराष्ट्र सरकारला सुद्धा नक्की करू कुठल्या महिलांकडे देखील बऱ्याच मायक्रो आहे ती काय मागणी केली मागणी केली आहे का आम्ही हा मुद्दा एकत्र सगळ्यात पहिले शासनाकडे हीच मागणी आहे की आत्ता या गावामधले जे ग्रस्त आहेत त्यांना कायद्यामधनं त्यांना कायद्यानी कर्जामधनं बाहेर काढा त्यांना सगळ्यात पहिले या कर्जाच्या ट्रॅपमधनं बाहेर काढा त्यांचं संरक्षण करा आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राभर जो हा ट्रॅप चालू झालाय चा नावाखाली सावकारी करण्याचा त्याच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या पातळीवरती एक भूमिका घेईल एक ऍक्शन घेईल आणि आम्ही योजना पण दिवस उलटून गेले मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली पाच लाख रुपये आर्थि, आर्थिक मदत देऊ यांना अजूनपर्यंत यांना आर्थिक मदत सुद्धा आलेली नाही जर बोलताना आपण ऐकलं असेल तर माने साहेब जे होते ते बोलताना बोलले की पुढच्या तीन चार दिवसात खात्यामध्ये पैसे येतील पण ते नाही आले तरी आम्ही सरकारवरती शासनावरती कंटिन्युअस दबाव फॉलोअप आणि प्रेशर टाकत लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आता मी हा इश्यू सोडून आलो प्रश्न नाही ह्याच्याबद्दल प्रेस जाऊ द्या नाही तर डायल्यूट होते